बहुजन समाजाच्या उन्नयनासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी अहोरात्र प्रयत्न केले, त्या सर्व महापुरुष महानायकांना वंदन करून आज कसेल त्याची जमीन, कसेल त्याची जमीन, नसेल त्याचं काय, हा जाब या व्यवस्थेला विचारणारे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं त्यांनाही अभिवादन करून ज्या ज्या महनीय व्यक्तींनी या देशामध्ये, या राज्यामध्ये पत्रकारितेमध्ये अतिशय चांगलं असं काम केलं, त्या हयात नसलेल्या सर्व व्यक्तींना अभिवादन करून, हयात असतील त्यांना वंदन करून आज रिपब्लिकन महाराष्ट्र वार्ताच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्काराच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र शशिकांतजी पगारे सर, या विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि विशेष करून ज्यांचा महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे त्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, मनीषाने यांच्यासाठी चार ओळी मगाशी म्हटल्या, त्या चार ओळीला मी अजून चार ओळी जॉईंट करतोय. मंजिल उन्हीं को मिलती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती. हार मत मानो, हार मत मानो हालात से. तुमच्यासाठी बोलतोय मी, जे पुरस्कारार्थी आलेले आहेत. हार मत मानो हालात से, जिंदगी की यही कहानी है. हार मत मानो हालात से, जिंदगी की यही कहानी है. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हर मुश्किल को पार करो, हर मुश्किल को पार करो, डरो मत किसी तूफान से.
हर मुश्किल को पार करो, डरो मत किसी तूफान से, मेहनत करने वालों को साथ देता है भगवान भी. इसलिए मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. मित्रों, अनेक वक्त्यांच्या भाषणातून आपण ऐकलं. अनिल आठवलेंची मी अगोदर क्षमा मागतोय, कारण हा पाचवा वर्धापन दिन आहे. पहिल्या आणि दुसऱ्या वर्धापन दिनाला मी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो. डॉक्टर अनिल आठवलेंनी मला यवतमाळ आणि पूर्णा परभणी या ठिकाणी जो काही वर्धापन दिन झाला, माझं तिकीट सुद्धा काढून ठेवलेलं होतं, परंतु माझ्या घरी काही लग्नाचे कार्यक्रम असल्या कारणानं मला त्या ठिकाणी जाता आलं नाही. म्हणून डॉक्टर आठवले साहेब, मी या पाचव्या वर्धापन दिनाच्या या दिनी या सर्वांच्या साक्षीनं मी आपली दिलगिरी व्यक्त करतो व आपल्यासाठी चार ओळी मी या ठिकाणी सांगतोय. मुश्किल कुछ नहीं है दुनिया में, मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. अनिल, मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर. आमच्या अध्यक्षांचं आजच्या कार्यक्रमाच्या कधीच चाललंय, पुरोगामी उत्तर वृत्तपत्र संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष. मला कधीच माझ्या मनात एक विचार बोलतोय की जर पुरोगामी वृत्तपत्र संघटना या देशात असेल तर या देशात प्रतिगामी सुद्धा असेल. जर प्रतिगामी वृत्तपत्र संघटना असेल तेव्हाच ही पुरोगामी वृत्तपत्र संघटना पगारे साहेब स्थापन झालेली आहे. आज या ठिकाणी जमलेल्या सर्व वृत्तपत्र वृत्तवाहिनीच्या सर्व प्रतिनिधींना आणि आजच्या महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार मिळालेल्या या सर्व माझ्या बंधू भगिनींना एकच विनंती आहे की आता ही प्रतिगामी शक्ती आपण आपल्या विचारानं, आपल्या प्रामाणिकपणानं, आपल्या समतेच्या विचारानं नेस्तनाबूत कराल तरच खरी पत्रकारिता या देशामध्ये जिवंत राहील. असा संघटनाचं नावच उद्या यायला नको. पुरोगामी कशासाठी? पत्रकार जर असेल तर समाजाचा तो आरसा झाला पाहिजे. समाजामध्ये चाललेल्या वाईट चालीरीतीवर प्रहार करणारा माझा पत्रकार पाहिजे. तो जातीयवादाला खत पाणी घालणारा प्रतिगामी हा पत्रकार आम्हाला नको आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिव शिवाजी महाराज, शाहू महाराज या सर्वांचा विचार मानणारा पत्रकार आम्हाला हवा आहे. मित्रो, देशामध्ये पहिलं वृत्तपत्र, आपण देशाचं बोलतोय मी, पहिलं वृत्तपत्र एकोणतीस जानेवारी सतराशे ऐंशी रोजी या देशातलं पहिलं वृत्तपत्र पाक्षिकाच्या माध्यमातून सुरू झालं. त्याचं नाव बंगाल गॅजेट होतं. बंगाल गॅजेट कोलकात्यातून सुरू झालं होतं. त्याचं दुसरं नाव कलकत्ता जनरल ॲडव्हर्टायझर होतं. हे या वृत्तपत्राचे, या पाक्षिकाचे संपादक होते जेम्स ऑगस्ट हिकी. हे इंग्रजी साप्ताहिक होतं, परंतु जर आपण महाराष्ट्रापुरता जर विचार केला तर पत्रकार दिन हा सहा जानेवारी रोजी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. काय या दिवसाचं महत्व आहे? या दिवसाचं महत्व असं आहे की बाळशास्त्री जांभेकरांनी पहिलं वर्तमानपत्र सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण नावाचं ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आणि या महाराष्ट्रामधील मराठी वृत्तपत्राची एक मालिका सुरू झाली. अनेक वृत्तपत्र आले, केसरी असेल, रानडेंचं असेल, परंतु मी आज तुम्हाला एका वेगळ्या विषयाकडे घेऊन जाणार आहे. तो विषय आमच्या आदरणीय श्रीकांत सोन्ने सरांनी या ठिकाणी मांडला. पत्रकार हा सामाजिक समता जोपासणारा असावा, समाजामध्ये चाललेल्या वाईट चालीरीतीवर प्रहार करणारा असावा. हे जर आम्ही उराशी बाळगून असू तर या देशात जी काय पत्रकारिता झाली त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे वीस साली मूक नायक नावाचं पत्रक चालू केलं. या मुक्या समाजाला बोलता करण्यासाठी प्रत्येक गावापर्यंत मी पोहोचू शकत नाही, माझं वृत्तपत्र प्रत्येक गावात जाईल, सर्वसामान्य माणूस वाचेल आणि पुढची चळवळीची दिशा त्यांना समजेल आणि चाललेल्या वाईट चालीरीतीवर प्रहार करण्यासाठी माझा समाज जागा होईल. यासाठी एकोणावीसशे वीस साली बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक चालू केलं. एकोणावीसशे सत्तावीस ला बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत नावाचं पाक्षिक चालू केलं आणि त्यानंतर एकोणावीसशे तीस ला त्यांनी जनता नावाचं हे वृत्तपत्र चालू केलं. या जनताचं नंतर एकोणावीसशे छप्पन्न रोजी एकोणावीसशे छप्पन साली प्रबुद्ध भारत या वृत्तपत्रामध्ये त्याचं विलीनीकरण करण्यात आलं. मला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही वृत्तपत्र या राज्यामध्ये, या देशामध्ये सुरू केली, तर त्या वृत्तपत्रांच्या जबाबदाऱ्या काय आहेत ह्याही आपण समजून घेतलं पाहिजे. माहिती आणि तंत्रज्ञान, आठवले साहेब, ही वृत्तपत्राची पहिली जबाबदारी आहे. वृत्तपत्रामध्ये जगभरातील घडामोडीची माहिती आणि ज्ञान मिळण्याचे एक प्रमुख माध्यम असतं. यात राजकारण, अर्थशास्त्र, विज्ञान आणि क्रीडा यासारख्या विविध क्षेत्रांचा समावेश. दुसरी जबाबदारी सखोल विश्लेषण.
केवळ बातम्या देण्यापलीकडे वृत्तपत्रे चालू घडामोडींचे सखोल विश्लेषण आणि विविध दृष्टिकोन सादर करतात. तिसरी जबाबदारी प्रबोधन. प्रबोधन वृत्तपत्रामध्ये लोकांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करतात आणि त्यांना विचार करण्यास प्रवृत्त करतात, त्यामुळे प्रबोधन होण्यास मदत होते. चौथं शिक्षण आणि मनोरंजन. वृत्तपत्रे विद्यार्थ्यांना विविध विषयाची माहिती देऊन त्यांचे ज्ञान वाढवितात आणि मनोरंजन देखील करतात. सामाजिक समरसता. समरसता शब्द तुम्हाला थोडासा वेगळा वाटेल, कारण हा वेगळ्या पक्षाच्या एका विंग मधून हा शब्द येतो समरसता, तरी सुद्धा मी धाडसाने या ठिकाणी वापरतोय. सामाजिक समरसतेचं काम हे आपल्याला वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. वृत्तपत्रे लोकांच्या जीवनाशी, विचारांशी आणि गरजांशी समरस होऊन त्यांच्या समस्या, अन्याय आणि आनंदाच्या प्रसंगाशी जोडलेले असतात. दुसरी जबाबदारी स्वातंत्र्याचं रक्षण. वृत्तपत्रे लोकशाहीतील अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार वापरण्यासाठी नागरिकांना एक माध्यम प्रदान करतात. मित्र, देश एका संक्रमण अवस्थेमधून चाललेला आहे. कोणी काय खावं काय लिहावं याचे सुद्धा निर्णय आता काही लोक घेऊ लागलेले आहेत. तुम्ही काय खाल्लं पाहिजे, अंडे खावे का नको, तुमच्या नॉन व्हेजचा वास येऊ नको, नाही आला पाहिजे, अशा प्रकारचे फतवे निघू लागलेले आहेत. तुम्ही काय कपडे घालावे, अरे ही संविधानानं दिलेली आमची अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच घाला घालण्याचं काम आज या देशामध्ये सुरू झालेलं आहे. आणि जर या विषयाला जर प्रतिकार करायचा असेल तर आज प्रसार माध्यमांनी पुढे आलं पाहिजे. प्रसार माध्यमांची जबाबदारी आहे की आपण या सर्व चुकीच्या चालीरीतींना आता आपण विरोध केला पाहिजे. त्यासाठी समाज जागृती आता प्रसार माध्यमांनी केली पाहिजे. सर, तुम्ही मगाशी एक चांगला विषय मांडला की वृत्तपत्र चालू होतं आणि बंद होतं. माझं त्यापुढे असं म्हणणं आहे, जर तुम्हाला कोणाशी दुश्मनी जर काढायची असेल ना, त्याला वृत्तपत्र चालू करायला लावायचं, त्याला बरबादच करून टाकायचं. अनिल आठवलेंनी एक विषय जाहिरातीचा मांडला. त्यांनी जाहिरात हा माध्यमांचा कणा म्हटलं, मी जाहिरात हा माध्यमांचा आत्मा म्हणतोय. काल उत्तमराव कांबळे आपल्या व्याख्यानात बोलले, जाहिरातदारांच्या मेळाव्यात बोलले की जाहिरात हा माध्यमांचा आत्मा आहे. आणि जेव्हा जेव्हा जेव्हापासून या जगामध्ये उत्पादन प्रक्रिया सुरू झाली तेव्हापासून जाहिरात ही प्रक्रिया चालू झाली. पहिली तोंडी जाहिरात होत होती, मग उत्पादन प्रक्रियेवर जाहिराती व्हायला लागल्या आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून आपली वृत्तपत्र आता चालू. पण आता जाहिरातीचा ट्रेंड बदललाय. पुढाऱ्यांचे वाढदिवस, दसऱ्याच्या शुभेच्छा, दिवाळीच्या शुभेच्छा. हे फोटो शिवाय, जाहिरातीशिवाय आता वृत्तपत्रांना, कारण आर्थिक साह्याशिवाय मी एक डॉक्टर तुमचं अभिनंदन करतो की पाच वर्ष तुम्ही तग धरून आहात. माझा अनुभव आहे हो, ज्या नेत्याच्या मी विचाराखाली काम केलं ते राजा ढाले नावाचं व्यक्तिमत्व या देशात असा विचार बाबासाहेब आंबेडकरांनंतर कोणी आपल्या वृत्तपत्रातून मांडला नाही. तो विचार राजा ढालेंनी धम्मलिपीतून मांडला. हो, पाच रुपये किंमत होती साहेब धम्मलिपीची, फक्त किती? त्या काळात लोक फुकट कसं भेटेल एवढंच पाहत होते. शेवटी तो अंक बंद पडला. आज ते अंक आम्ही जमा करून आमच्या शोकेशमध्ये लावून लावून ते ठेवलेले आहेत. कारण त्यांचं एक मांडणी आणि विचार आणि अतिशय कमी म्हणून आठवले साहेब, मी पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि आलेल्या सर्व सर्व महाराष्ट्र रत्न पुरस्कारांचं आमच्या नाशिककरांच्या वतीने नाशिकमध्ये आलात, तुमचं रिपब्लिकन वार्ताच्या वतीने स्वागत झालं आहे. परंतु नाशिक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांतीभूमी आहे. या क्रांतीभूमीमध्ये सतत पाच वर्ष काळाराम मंदिराचा सत्याग्रह चालू होता, त्या क्रांतीभूमीत तुम्ही आलेला आहात. बाबासाहेब आंबेडकर अठरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठावीस साली त्र्यंबकेश्वरला आले. त्या ठिकाणी तिथल्या जनतेनं बाबासाहेबांना एकच विषय सांगितला की मठाची जमीन आम्हाला मिळवून द्या. बाबासाहेब मध्ये मठ मंदिर स्थापन करून तुम्ही भिकाऱ्यांची रांग लावणार आहात का? माझा वृत्तपत्र मी काढलेला आहे, ते वृत्तपत्रासाठी तुम्ही मला आर्थिक मदत द्या. त्या ठिकाणी अठरा एकोणावीसशे अठ्ठावीस साली दोनशे रुपये जमले, त्याचे वीस लाख रुपये. म्हणून जर वृत्तपत्र जर चालवायचं असेल तर अनिल आठवलेच्या पाठीशी आर्थिक ताकद घेऊन आपण खंबीरपणे उभे राहा. हाच या शुभेच्छा आणि हा संदेश देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम.